Good morning pharmacist. आज आपण D M E R pharmacist यामध्ये जो नॉन टेक्निकल पार्ट आहे, म्हणजेच नॉन टेक्निकलमध्ये मराठीचा जो पार्ट आहे, तर त्याच्यामध्ये पुस्तक आणि लेखक हे आपण बघणार आहोत. तर याच्यामध्ये पुस्तक आणि लेखक यावरती दोन ते तीन क्वेश्चन्स असतात आणि हे जे क्वेश्चन्स येतात तर ते असतात तुमचे जे पाठ्यपुस्तकं आहेत, मराठीचे पाठ्यपुस्तकं, त्याच्यामधूनच येतात. तर हा व्हिडिओ त्याच्यासाठी महत्त्वाचा असेल तुमचा. याच्यामध्ये तुमचे जे पुस्तक मराठी पुस्तक आणि लेखक याच्यावरचा जो पार्ट आहे तर त्याचं कवर होऊन जाईल. ठीक आहे, तर आपण बघूयात. तर ह्या जो फर्स्ट आहे हे सगळं आहे ते तुमचं पाठ्यपुस्तकातून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये पुस्तक आणि लेखक आपण बघणार आहोत. तर फर्स्ट आहे हाती ज्यांच्या शून्य होते, लेखक आहेत संपादन अरुण शेवते. Then मुसाफिर, लेखक अच्युत गोडबोले. एक होता कारवर, वीणा गवाणकर. मन में है विश्वास, Vishwas Nangare Patil. I dare I dare Kiran Bedi. हाती जडले आकाशाशी जडले नाते, जयंत नारळीकर. समिधा, साधनाताई आमटे. खरेखुरे आयडॉल, सुधा मूर्ती. संस्कृतीच्या पाऊलखुणा, द ता भोसले. व्यक्ती आणि बदली, पु ल देशपांडे. ह्याच्यावरती खूपदा क्वेश्चन्स विचारलेला आहे. त्याच्यानंतर झाडाझडती, विश्वास पाटील. स्वामी, रणजित देसाई. यश तुमच्या हातात, शिव खेरा. तोत्तोचान, चेतना सरदेशमुख. आई समजून घेताना, उत्तम कांबळे, हे पण महत्त्वाचं पुस्तक आहे. पक्ष्यांचे ठसे, सुधीर मोघे. ओके, हे जे पुस्तकांची यादी आहे तर हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर पुढचं आपण बघूया. हे आहेत तर हे तुम्ही एकदा वाचून घ्या. त्याच्यानंतर महत्त्वाचे जे पुस्तकं आहेत ते आहेत तुमचे ययाती, वि स खांडेकर, बनगरवाडी, व्यंकटेश माडगुळकर, झोंबी, खूप वेळा विचारलेला आहे झोंबी, आनंद यादव, ऊन, शंकर खरात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शंकरराव खरात, वपूर्झा. वपूर्झा खूप महत्त्वाचं पुस्तक आहे, वपू काळेंचं आहे. कोसला, याच्यावरती पण जी टी सी एसने एक्झाम घेतलेली आहे त्याच्यामध्ये बरेचदा कोसल्यावरती विचारलेला आहे प्रश्न. कोसला आहे भालचंद्र नेमाडे यांची. त्याच्यानंतर ग्रामगीता, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गोष्टी माणसांच्या, सुधामूर्ती, अपेक्षितांचे अंतरंग, श्रीपाद महादेव माटे, मराठी व्युत्पत्ती कोश, कृपा कुलकर्णी, करेचे पाणी, प्र के अत्रे, मृत्युंजय, शिवाजी सावंत, फकीरा, अण्णाभाऊ साठे, वाचू आनंदे भाग एक चार, मा माधुरी पुरंदरे आणि मराठी सुगम मराठी व्याकरण, मोरा वारंबे.
त्याच्यानंतर लक्ष्मीबाई टिळक यांचं आहे स्मृतिचित्र, श्रीम माटे उपेक्षितांचे अंतरंग, श्रीज जोशी आनंद गोपाळ, वि वा शिरवाडकर नटसम्राट, विश्राम बेडेकर रणांगण, गोदावरी परुळेकर यांचं जेव्हा माणूस जागा होतो खूप महत्त्वाचं पुस्तक आहे, पाठच करा. त्याच्यानंतर श्रीना पेंडसे रथचक्र, गोनी दांडेकर पडघवली, विंदा करंदीकर अष्टदर्शने, अण्णाभाऊ साठे यांची फकीरावरतीच आपण पाहिलं. त्याच्यानंतर शंकरराव खरात तराळ अंतराळ, खरात तराळ लक्षात ठेवा. शांता शेळके चौघी जणी. त्याच्यानंतर आहे तुमचं वसंत कानेटकर रायगडला जेव्हा जाग येते, जी ए कुलकर्णी काजळ माया, गंगाधर गाडगीळ यांचं आहे एका मुंगीचे महाभारत, ना स इनामदार राऊ, नारायण सुरमे यांचं आहे माझे विद्यापीठ, सुनीता देशपांडे यांचं आहे आहे मनोहर तरी, व्यंकटेश माडगुळकर बनगरवाडी, दमा मिरासदार, मिरासदारी त्यांच्या आडनावावरूनच आहे मिरासदारी, रणजित देसाई यांची स्वामी, मंगेश पाडगावकर यांचं सलाम, मारुती चितमपल्ली पक्षी जाय दिगंतरा, नरहर कुरुंदकर धार आणि काठ याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे. मधु मंगेश कर्णिक माहीमची खाडी, आनंद यादव परत आला हा प्रश्न, झोंबी खूप महत्त्वाचा. त्याच्यानंतर दया पवार बलूत हा एक प्रश्न विचारलेला आहे. भालचंद्र नेमाडे कोसला खूप महत्त्वाची कादंबरी आहे. त्याच्यानंतर महेश एलकुंचवार वाडा चिरबंदी आहे त्यांचं. किरण नगरकर सात सक्क त्रेचाळीस, प्र ई सोनकांबळे यांचं आहे आठवणींचे पक्षी, अनिल अवचट माणसं, लक्ष्मण माने उपरा, रंगनाथ पठारे ताम्रपट, नरेंद्र जाधव यांचं आहे आमचा बाप आणि आम्ही, लक्ष्मण गायकवाड उचल्या. वरती होतं लक्ष्मण माने उपरा आणि इथं आहे लक्ष्मण गायकवाड उचल्या, लक्षात ठेवा. उत्तम कांबळे यांचं आहे आई समजून घेताना, अरुणा ढेरे कृष्ण किनारा, विश्वास पाटील पानिपत, राजन गवस तणकट, सदानंद देशमुख बो बारोमास आणि लास्ट आहे श किशोर शांताबाई काळे यांचं आहे कोल्हाट्याचं पोर. त्याच्यानंतर जे ज्ञानपीठ पुरस्कार मराठी साहित्यिक आहेत तर त्यांच्यामध्ये चार आहेत, ते मराठी साहित्यिक आहेत आपले. तर त्याच्यामधलं आहे पहिलं विष्णू सखाराम खांडेकर, then Vishnu Vaman Shirwadkar, त्यांनाच कुसुमाग्रज म्हणतो आपण. त्याच्यानंतर आहे गोविंद विनायक करंदीकर म्हणजेच विंदा विदा विंदा करंदीकर आणि लास्ट आहे भालचंद्र नेमाडे, त्यांची आपण कोसला का कादंबरी बघितलेली आहे. तर हे सगळे जे आहेत ते तुमचं पुस्तक आणि लेखक आहेत. तर हे सगळं पाठ्य मराठी पाठ्यपुस्तकातून घेतलेलं आहे. तर हे व्यवस्थित करा तुम्ही, ह्याचा फायदा तुम्हाला D M R D M E R pharmacist एक्झामसाठी खूप होईल. Thank you.